Pune जिल्ह्यात जाणाऱ्या भोर महाड मार्गावरील वरंधा घाटातील उंबर्डेवाडी तालुका भोर येथील वळणावरून महाडकडून पुणे भोरच्या दिशेने जाणारी मारुती कंपनीची इको प्रवासी कार MH 12 UJ 9957 घाटातील अवघड वळणावर चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने 500 फूट दरीत कोसळून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार व 8 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. सोमवार दिनांक 27 रोजी पहाटे 4च्या सुमारास भोर घाटात हा अपघात झाला असून या अपघातात एकाचा मृत्यू तर 8 जण जखमी झाले असून सर्व पुण्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून अपघाताचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात शुभम शिर्के वय 22, जनता वसाहत पुणे याचा मृत्यू झाला आहे. तर मंगेश गुजर वय 26, दत्तवाडी, अशोक गायकवाड वय 29, राहणार भवानीपेठ, सिद्धार्थ जगदने वय 26, राहणार दांडेकर पूल, सौरभ महादे वय 22, राहणार पार्वती, गणेश लवांडे वय 27, राहणार धायरी, अभिषेक रेडेकर वय 25, राहणार नारायणपेठ, यशराज चंद्र लोकुल वय 22, घोरपडेपेठ आणि आकाश आडकर वय 25, राहणार दत्तनगर अशी जखमींची नावे आहेत. भोर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक व सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढण्यात आले असून मृतदेह व जखमींना भोर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. भोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल मखरे, सुनील चव्हाण, सागर झेंडे, वारवंडचे पोलीस पाटील सुधीर दिघे, स्थानिक ग्रामस्थ भाऊ उमराटकर, विठ्ठल पोळ, निलेश उमराटकर, अक्षय धुमाळ, निलेश पोळ यांनी घटनास्थळी पोहोचून मदत केली. या संपूर्ण अपघाताचा पुढील तपास भोर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.